Navi Mumbai मधला भाजपमधला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आलेला दिसतोय. भाजपच्या आमदार Manda Mhatre यांनी स्थानिक नेत्यांना घरचा आहेर दिल्याचं कळतंय. दिबा पाटील यांच्या नावे राजकारण होत असल्याचा आरोप Manda Mhatre यांनी केलाय. प्रकल्पग्रस्तांच्या नावे कामांचे ठेके मिळवत असल्याचा आरोपही त्यांनी या नेत्यांवरती केलाय आणि भाजपमधल्याच नेत्यांवरती त्यांनी या ठेकेदारीचा आरोप केलेला दिसतोय. त्यामुळे Navi Mumbai मधली ही महत्त्वाची अपडेट आपण घेतोय. भाजपमधला अंतर्गत वाद हा चांगलाच चव्हाट्यावर आलाय. याविषयी बोलूयात, शिल्पा नरवडे आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शिल्पा, काय अधिकची माहिती आहे, कारण घरचा आहेर देतायत Manda Mhatre?
नक्कीच यामिनी, भाजपच्या ज्या आमदार आहेत Manda Mhatre त्यांनी भाजपचे जे स्थानिक नेते आणि नगरसेवक आहेत त्यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यांना घरचा आहेर देखील दिलेला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
Navi Mumbai शहरामध्ये भाजपचं वर्चस्व आहे, मात्र त्यांचा हा अंतर्गत वाद नेहमीच चव्हाट्यावर येत असलेला पाहायला मिळत आहे.
हम्म
प्रकल्पग्रस्त नेते आहेत दिबा पाटील आणि त्यांच्या नावाने सध्या Navi Mumbai शहरामध्ये मोठं राजकारण होत असलेलं पाहायला मिळत आहे. ज्या नेत्यांनी दिबा पाटील यांना कधी Navi Mumbai त येऊ दिलं नाही, आज तेच नेते त्यांच्या नावाने राजकारण करत आहेत, असा गंभीर आरोप Manda Mhatre यांनी स्थानिक नेते नगरसेवक यांच्यावर केलेला आहे.
हम्म बरं
प्रकल्पग्रस्तांच्या नावाने संघटना काढून प्रकल्पग्रस्तांच्या ऐवजी स्वतःच्या कामांची ठेके मिळवत असल्याचे गंभीर आरोप Manda Mhatre यांनी स्थानिक नेते आणि नगरसेवकांवर केलेला आहे.
बरं, धन्यवाद शिल्पा या सगळ्या अपडेटसाठी.